नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इंग्लिश गुरुजी यूट्यूब चॅनलवरती मी प्राध्यापक राजेश कागणे आपले स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण अकरावीच्या ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया दोन हजार पंचवीस सव्वीस या संदर्भात सविस्तर माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण पहा, आवडल्यास व्हिडिओ लाईक करा व आपल्या मित्राला शेअर करायला विसरू नका. विद्यार्थी मित्रांनो, अकराव्या वर्गाची, मग ते कला असेल म्हणजेच आर्ट्स, विज्ञान, सायन्स, कॉमर्स, वाणिज्य किंवा एम सी बी सी, या संपूर्ण शाखेची यादी सर्वप्रथम जाहीर झालेली आहे. पहिली, ज्याला कॅप राऊंड आपण असं म्हणत असतो, आणि या हा कॅप राऊंड फर्स्टची यादी जाहीर झालेली आहे. परंतु बऱ्याचशा विद्यार्थ्यांना आणि पालकांना असंख्य प्रश्न मनामध्ये निर्माण झालेले आहेत. या संपूर्ण प्रश्नांचा आपण उहापोह करण्याचा प्रयत्न आणि त्यांची उत्तरं देण्याचा प्रयत्न या व्हिडिओमध्ये करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुमच्या मनातील काही प्रश्न असतील तर तुम्ही सहजतेने विचारू शकता, जेणेकरून त्याचे उत्तर देण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न करेल. बघा विद्यार्थी मित्रांनो, शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसमधील इयत्ता अकरावी प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने करण्याचं महाराष्ट्र शासनाने मान्यता दिलेली आहे. आता या संदर्भामध्ये अकरावी ऑनलाईन प्रवेश सर्वप्रथम करण्यात म्हणजे हे पहिलं वर्ष आहे, याचा वेळापत्रही काही देण्यात आलेलं आहे आणि याची पहिली यादी आपण पाहिलेली आहे, तीस जून दोन हजार पंचवीसला प्रकाशित झालेली आहे. आता याच्यामध्ये एक जुलैपासून ही प्रवेश प्रक्रिया प्रत्यक्ष कनिष्ठ महाविद्यालयात जाऊन विद्यार्थ्यांना करायची आहे. तत्पूर्वी विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, आपण आपला जो लॉग इन I D आहे तो लॉग इन I D आपण विद्यार्थ्यांनी लॉग इन क्लिक करायचं आहे. आपण ज्या ठिकाणी फॉर्म भरलेला होता, बऱ्याचशा विद्यार्थ्यांना प्रश्न निर्माण होतो की मग कुठं जायचं, काय करायचं. तुम्ही ज्या ठिकाणी फॉर्म भरला होता त्या ठिकाणी जा किंवा त्या ठिकाणाहून तुम्ही पासवर्ड घ्या आणि स्वतःही करू शकता किंवा तुमच्याजवळ जे काही सेतुसुविधा केंद्र असेल त्या ठिकाणी जाऊनसुद्धा किंवा संबंधित कॉलेजमध्ये जाऊनसुद्धा तुम्ही ही प्रवेश प्रक्रिया करू शकता. आता विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही जो फॉर्म भरलेला होता तो फॉर्म पुन्हा तुम्ही ओपन करायचा आहे आणि त्या ठिकाणी तुमचे जे काही आता जे डॉक्युमेंट आहेत, म्हणजे त्यावेळेस काय झालेलं होतं, जस्ट निकाल लागला होता, बऱ्याचशा विद्यार्थ्यांकडे टी सी नव्हती, बऱ्याचशा विद्यार्थ्यांकडे कास्ट सर्टिफिकेट नव्हतं, बऱ्याचशा विद्यार्थ्यांकडे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट नव्हतं, काही विद्यार्थ्यांकडे ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट नव्हतं, बरोबर आहे. आता अशा वेळेला त्या विद्यार्थ्यांनी काय केलं होतं की डिक्लेरेशन फॉर्म दिलेला होता आणि आणि जी टी सी नव्हती तर ती तात्पुरती सबमिट केलेली नव्हती. महाराष्ट्र शासनाने परवानगी दिली होती, फक्त मार्क्समीवरती सुद्धा फॉर्म घेतला जावा. आता तुम्हाला काय करायचं विद्यार्थी मित्रांनो, सगळे डॉक्युमेंट तुमच्याकडे आलेले आहेत. एक लक्षात ठेवा, कोणते कोणते डॉक्युमेंट आपल्याला अपलोड करणं आवश्यक आहेत आणि अपलोड करण्याच्या नंतरच कॉलेजमध्ये जायचे. त्याच्यामध्ये बघा, दहावीचा मार्क्स मेमो आहे सर्वप्रथम, दहावीची टी सी आहे, तुम्ही ज्या जात प्रवर्गामध्ये आहात ते जातीचं प्रमाणपत्र आहे तहसीलदाराकडून काढलेलं. त्यानंतर तुम्ही जर म्हणजे V J N T one, N T two, N T three, O B C, S B C एस ई बी सी या प्रवर्गात मोडत असाल तर तुम्हाला नॉन क्रिमिनल म्हणजे उन्नत गटात मोडत नसल्याचं प्रमाणपत्र हे लागत असतं, हे सुद्धा तुम्हाला सबमिट करायचे. जर तुमच्याकडे प्रमाणपत्र नसेल तर प्रमाणपत्रासाठी लागलेली जी पावती आहे ला तुम्ही प्रमाणपत्र सबमिट केलेली ती आणा. ती पावती तुम्हाला सबमिट केल्याच्या नंतरच कॉलेज प्रवेश देईल. आता यामध्ये काही जणांचं स्वतःचं जात प्रमाणपत्र नसतं, त्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो तुमच्या वडिलाचं प्रमाणपत्र असलं तरी चालतं, ते तुम्ही कॉलेजमध्ये जाऊन सबमिट करू शकता. इतर नातेवाईकांचं चालत नाही, वडिलाच्या प्रमाणपत्राची परवानगी दिलेली आहे जात प्रमाणपत्राची. हे झालं जात प्रमाणपत्र आणि उन्नत गटात मोडत नसल्याबाबतचे प्रमाणपत्राबाबत. आता यानंतर तुम्हाला जर तुम्ही ओपन प्रवर्गात मोडत असाल आणि तुम्ही ई डब्ल्यू वर्गात असाल, ओपन प्रवर्गामधून ई डब्ल्यू असाल, आर्थिकदृष्ट्या मागास आठ लाखाच्या आत उत्पन्न तुमच्या वडिलाचं असेल तर तुम्हाला ई डब्ल्यू एस काढल्याचं प्रमाणपत्र किंवा त्याची पावती तरी जोडावी लागते, तरच कॉलेज प्रवेश देतं. आलं लक्षामध्ये? म्हणजे ह्या सगळे डॉक्युमेंट तुम्हाला आवश्यक आहेत. तुमचं आधार कार्ड अपलोड केलेलं नसेल तेही करायचं आहे. हे आधी डॉक्युमेंट अपलोड करायचं. अपलोड केल्याच्या नंतर आता इथून पुढची प्रवेश प्रक्रिया आपण बघूयात कशी होते. तर आता तुम्हाला समजा नंबर एकचं कॉलेज मिळालेलं आहे. बऱ्याचशा विद्यार्थ्यांच्या मनामध्ये प्रश्न आहेत, सर मला कॉलेज नंबर एकचं जे मिळालेलं आहे माझ्या पसंतीक्रमानुसार, पण त्या कॉलेजमध्ये प्रवेश घ्यायचा नाही आहे. आता अशा वेळेला ह्या पहिल्यांदा प्रश्नाचं उत्तर मी देतो. तुम्हाला जर कॉलेज पहिल्या अलॉटमेंट पहिल्या कॅप राऊंडमध्ये तुम्हाला नंबर एकचं कॉलेज मिळालं आणि तुम्हाला ते कॉलेज घ्यायचं नाही आहे, दुसऱ्या किंवा तिसऱ्या क्रमांकाचं घ्यायचं आहे, हे ठाम करा आधी विद्यार्थी मित्रांनो. तुम्हाला ते कॉलेज घ्यायचं नाही हे निश्चित करा आणि त्यानंतरच मी सांगेल ती प्रक्रिया करा. नसता त्या कॉलेजमध्ये जाऊन सरळ सरळ प्रवेश घ्या. बघा काय होत असतं, नियमच अशा प्रकारचा आहे की तुम्हाला त्या कॉलेजमध्ये जाऊन प्रवेश घ्यावाच लागेल. नंबर एकचं कॉलेज मिळालं आहे आणि नाही प्रवेश घेतला तर तुम्ही प्रवेश कॅन्सल करा, रद्द करा. आणि रद्द केल्याच्या नंतर काय होईल बघा, तुम्हाला जो कॅप राऊंड फोर होईल त्याला फ्री राऊंड किंवा ओपन राऊंड असं नाव दिलं जाईल. त्या तोपर्यंत तुम्हाला कुठेही प्रवेश घेता येणार नाही. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये कुठेही तुम्हाला प्रवेश घेता येणार नाही अकरावीला. कितव्या राऊंडपर्यंत? चौथ्या राऊंडपर्यंत. चौथ्या राऊंडला तुम्हाला पुन्हा फॉर्म ऑप्शन फॉर्म भरता येईल आणि त्यानंतर मात्र तुम्ही तुम्हाला वन टू थ्री फोर अशा क्रमांकाचं कॉलेज देऊन तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, तुमचा पहिला राऊंड चाललेला आहे, दुसरा राऊंड चालला आहे, तिसरा राऊंड चालला आहे. चौथ्या राऊंडला तुम्हाला ज्या कॉलेजला प्रवेश घ्यायचा आहे तिथे सीट्स उपलब्ध असतील असं कशावरून, तोपर्यंत सीट भरल्या जातील. म्हणून ज्या ठिकाणी तुम्हाला प्रवेश पहिल्या क्रमांकाचं कॉलेज मिळालं आहे त्या ठिकाणी जाऊन प्रवेश घ्याच, शक्यतो घ्याच. सगळे डा डॉक्युमेंट्स घेऊन जा आणि त्यानंतर तुम्ही तिथे प्रवेश घेऊ शकता. प्रवेश घेतल्याच्या नंतर तुम्ही बघा या ठिकाणी ॲडमिशन लेटर असं नाव दिलेलं आहे. कॉलेजला जा, सगळे तुम्ही त्या ठिकाणी ॲडमिशन टू प्रोसीड करा आणि केल्याच्या नंतर सगळे डॉक्युमेंट्सचा एक बंच झेरॉक्सचा न्या आणि एक बंच मुळा मूळ कागदपत्रांचा न्या आणि त्यानंतर तुम्हाला कॉलेज अशा प्रकारचे हे ॲडमिशन लेटर देईल. बघा अशा पद्धतीने कॉलेजचा स्टॅम्प मारून.
आता तिथे तुम्ही सगळे बंच डॉक्युमेंट दिल्याच्या नंतर तुम्हाला त्या कॉलेजची जी फीस आहे ती फीस जी कॉलेजनं सांगितलेली आहे ती फीस पे करा आणि त्या फीसचीसुद्धा पावती घ्या, म्हणजे जेणेकरून तुमचा प्रवेश झाला हे निश्चित होईल. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता या ठिकाणी नंबर दोनचं कॉलेज ज्या मिळ विद्यार्थ्यांना मिळाले त्याच्या संदर्भात बघूयात आपण. कॉलेज क्रमांक एकचं बघितलं आपण पसंती क्रमांक. आता कॉलेज पसंती क्रमांक दोन ते दहा या दरम्यान कोणतंही एखादं कॉलेज मिळालं असं ग्राह्य धरा. मिळाल्याच्यानंतर तुम्ही त्या संबंधित कॉलेजमध्ये तुम्हाला कॉलेज पसंत असेल तरच तुम्ही त्या कॉलेजमध्ये जा आणि प्रवेश घ्या, अन्यथा दोन ते दहा पसंतीक्रम ज्या ज्या विद्यार्थ्यांना मिळालेला आहे त्यांना सूट आहे. तुम्ही दुसऱ्या राऊंडलासुद्धा जाऊ शकता, त्या संबंधित कॉलेजमध्ये जाऊन प्रवेश घेण्याचीच आवश्यकता नाही. तुम्ही दुसऱ्या राऊंडलासुद्धा जाऊ शकता. तुम्हाला जे पसंतीचं कॉलेज आहे त्या दुसऱ्या राऊंडमध्ये त्याला नंबर एक द्या आणि दुसऱ्या राऊंडमध्ये जाऊनसुद्धा तुम्ही प्रवेश घेऊ शकता, हे निश्चित आहे. आणि या व्यतिरिक्त आणखी काही विद्यार्थ्यांना आणखी दुसरा प्रश्न पडलेला असतो की मी अद्याप कुठंच लागलेलो नाही, म्हणजे पहिल्या नंबरच्या कॉलेजला पसंती क्रमांकालाही नाही, दुसऱ्या किंवा जे केवढे किती पसंतीक्रम दिले तिथेही लागलेलो नाही. अशा विद्यार्थ्यांच्या प्रश्नाचं उत्तर आहे की तुम्हाला राऊंड टूच्या वेळेला नव्याने रजिस्ट्रेशन करण्याची आवश्यकता नाही, परंतु नव्याने तुमचं जे काही कॉलेज ऑप्शन्स आहेत, पसंतीक्रम आहेत ते पुन्हा देऊ शकता. तुम्ही पुन्हा द्या आणि त्यानंतर दुसऱ्या राऊंडमध्ये तुम्ही लागाल. आता आणखी चौथा प्रश्न काही विद्यार्थ्यांचा असा आहे की ज्या विद्यार्थ्यांनी अद्यापही अकरावीच्या प्रवेशासाठी रजिस्ट्रेशन केलेलं नाही, अशा वेळेस काय करायचे? तुम्हीसुद्धा राऊंड नंबर दोनच्या वेळेला तुम्ही रजिस्ट्रेशन करा, तोपर्यंत संपूर्ण डॉक्युमेंट तुमचे तयार ठेवा आणि रजिस्ट्रेशन झाल्याच्या नंतर तुम्हाला कॉलेजची चॉईस देता येईल. नवीन टाईमटेबल येईल त्यावेळेस आपल्या ग्रुपवर आपण टाकूयात, त्यावेळेस कॉलेजची चॉईस देता येईल. ज्या ज्या कॉलेजला सीट उपलब्ध राहिल्यात त्या कॉलेजची आकडेवारी तुमच्याकडे येईल आणि त्यावेळेला तुम्ही तिथे रजिस्ट्रेशन करून नव्याने रजिस्ट्रेशन जे टॅब ओपन होईल त्यावेळेस केल्याच्यानंतर ज्या विद्यार्थ्यांनी अद्याप रजिस्ट्रेशन केलेलं नाही त्यांनासुद्धा नव्याने रजिस्ट्रेशन करण्याची संधी दिल्या जाणार आहे. म्हणून घाबरण्याची आवश्यकता नाही. महाराष्ट्रामध्ये असा कुठलाही विद्यार्थी वंचित राहणार नाही की ज्याला अकरावीला प्रवेश मिळणार नाही. सर्वच्या सर्व विद्यार्थ्यांना मिळेल, परंतु ह्या स्टेप्स ज्या आहेत महाराष्ट्र शासनाच्या या पायऱ्यानुसार आपल्याला चालावं लागेल, या फेरीनुसार चालावं लागेल. कॅप फेरीचा प्रवेश प्रक्रिया ही एक जुलैपासून सुरू होते आहे. खालील प्रकारचे जे काही संपूर्ण डॉक्युमेंट्स आहेत तुम्ही सोबत घेऊन जा. एक सत्यप्रत आणि दोन सत झेरॉक्स प्रत सोबत नेल्या तरी चालतील आणि ॲडमिशन तुमचं व्यवस्थितरित्या व्यवस्थितरित्या होईल. प्रवेशासाठी सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा.